Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बोलणे ही एक कला आहे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. बोलणे ही कला आहे म्हणजे बोलण्याची कला, संवाद साधण्याची कला आणि योग्य वेळी योग्य प्रकारे बोलण्याची क्षमता. कला केवळ बोलणे नव्हे तर म्हणजेच श्रोत्यावर योग्य प्रभाव पाडणे, त्यांना आकर्षित करणे, त्यांच्याशी संवाद साधणे यावर आधारित आहे. आता अधिक माहिती. संवाद साधण्यासाठी साधण्याची कला. संवाद साधण्याची कला. तर बोलणे म्हणजे फक्त शब्द बोलणे नव्हे तर त्या योग्य पद्धतीने संवाद साधणे, योग्य शब्दाचा वापर, बोलण्याचा योग्य लहजा आणि श्रोत्यांना आकर्षित करण्याची क्षमता याचा समावेश होतो.
ओगे ओगे.
त्यानंतर आहे देहाची भाषा. तर बोलताना देहाची भाषा म्हणजे बॉडी लँग्वेज देखील महत्त्वाची असते. डोळे, हात, चेहऱ्याची भाषा याचा वापर बोलण्याची अधिक स्पष्ट करण्यासाठी केला जातो. आता श्रोत्यांना आकर्षित करणे. बोल बोलणे श्रोत्यांना आकर्षित करण्यासाठी प्रभावी असायला पाहिजे. त्यासाठी योग्य उदाहरण, कथा आणि विनोद वापरणे वापरले जाऊ शकतात. आता आत्मविश आत्मविश्वास. बोलताना आत्मविश्वास असणे आवश्यक आहे. आत्मविश्वास आत्मविश्वासामुळे बोलणे अधिक प्रभावी आणि नैसर्गिक म्हणजे होऊ शकते. त्यानंतर आहे सराव. बोलण्याची कला विकसित करण्यासाठी नियमित सराव करणे आवश्यक आहे. तर सार्वजनिक ठिकाणी बोलण्याचा सराव केल्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि बोलण्याची कला सुधारते. आता उदाहरण म्हणजे सार सार्वजनिक भाषण. सार्वजनिक भाषण सा सार्वजनिक भाषणात बोलणारा व्यक्ती श्रोत्यांना आकर्षित करण्यासाठी विविध म्हणजेच काय करतो, तंत्रज्ञानाचा तंत्राचा वापर करतो.
केले जाते की उदाहरण, कथा आणि विनोदी वाक्ये इत्यादी वापरून आपण काय करतो की कला ही सुधारण्याचा प्रयत्न करतो. आता संवाद. दोन व्यक्तीमध्ये संवाद साधण्यासाठी प्रत्येक व्यक्ती योग्य शब्दाचा वाप वापर करते, ऐकते आणि एकमेकाचे विचार समजून घेण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आहे शिक्षक. शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी बोलण्याची कला वापरतात. ते योग्य शब्दाचा वापर करून मुलांना गोष्टी गोष्टी काय करतात, सोप्या पद्धतीने समजावून सांगतात. आता निष्कर्ष बोलणे आता निष्कर्ष बोलणे ही एक कला आहे जी विकसित करना करता येणे योग्य सराव आणि प्रयत्नाने करण्याची कला सुधारता करण्याने कला सुधारता येते आणि आपण आपल्या बोलण्याने इतरावर सकारात्मक प्रभाव पाडू शकतो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला बोलणे ही कला आहे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल Ramchandra Done या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.